मंडळी नमस्कार. हे बघा, हे काय तुम्हाला माहिती आहे का? आपण इकडे आत्ता सीमाबाईच्या इकडे पक्ष्यांचं जे आपलं एव्हियरी आहे तिकडे आपण आत्ता आलेलो. सीमाबाई नमस्कार.
नमस्कार दादा.
अवधूता नमस्कार.
नमस्कार दादा.
आपला अवधूता इकडे आहे. अवधूत आपल्याला आत्ता इकडे मदतीला आलेला आहे सुट्टीमध्ये. सीमाबाई काय म्हणते, काय काम चाललं आहे?
आता सूर्यफुलाच्या बिया काढतो.
अरे वा वा,
आपल्या शेतीमध्ये झालेलं आहे.
आपले झालेले आहेत का सगळ्या?
हो.
हे बघा मंडळी, आपण इकडे काही सूर्यफुलाचं काय क्रॉप मोठ्या प्रमाणात घेत वगैरे नाही, पण आपले हे जे पक्षी आहेत त्यांना भरपूर सूर्यफुलाच्या बिया लागतात, कारण की आपल्या इकडे जेव्हा पाहुणे येतात त्या पाहुण्यांना आपण हातावरती देतो. इकडे वरी लावली होती, बरोबर सीमाबाई?
हो दादा.
वरी पण आपल्याकडे भरून ठेवलेली आहे आणि आपण आपल्या इकडे सूर्यफुलाच्या बिया पण आता भरून ठेवलेल्या आहेत. तर एक बघूया. सो हे पीक आपण हे बियाणं आपण पुण्यावरनं आणलं होतं, पण ठीकठाक झालं. म्हणजे आपल्याकडे ह्या सूर्यफुलाचं बियाणं ठीकठाक झालं. सूर्यफुलाच्या बियाण्याच्या ह्याच्यापेक्षाही आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सूर्यफुलाच्या इकडे आपल्या इकडे फोटो काढायला माणसं आली होती, त्याच्यामधनंच आपल्याला जास्त पैसे मिळाले. पण हे तुम्हाला जे दिसतंय ह्याच्यापेक्षा निदान 3-4 पट हा मोठा होतो आणि ह्याच्याने भरपूर बी असतं. हे काही काही थोडंसं बी पोकळ आहे. सो आपण अजूनही फार मोठ्या प्रमाणात काही ह्याचं बिया उत्पन्नासारखं करू नाही शकलो, पण चांगलं आलं ना सीमाबाई? आपल्याकडे वर्षभर पुरेल ना आपल्याला?
हो, खूप खूप. हो, बरं.
आणि पक्ष्यांना आवडतं ना हे खूप?
खूप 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 आवडतं.
सो मंडळी, आपण ह्याचं जेव्हा तेल करतो इकडे सगुणा बागेमध्ये, म्हणजे आपण लाकडी घाण्याचं जे तेल करतो लाकडी घाण्यापासून, तर ते आपण बियाणं बाहेरनं विकत आणतो आपले SRT शेतकरी आहेत त्यांच्याकडून. आणि हे प्रथमच आपण इकडे सूर्यफूल एवढ्या मोठ्या प्रमाणात केलं आहे. सो धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
धन्यवाद सीमाबाई. Thank you. <laughs>